हाय हो.
तर मित्रांनो, आपण कापूस अ, देणं चालू आहे. बघू शकता, एम पीचा लेबर आपण लावलेला आहे. कोणाला जरा एम पीचं लेबर पाहिजे असेल तर अ, नक्की संपर्क करा.
पाँच सौ रुपये लाया है ये खजवाड़ी का सत्तर क्विंटल कापूस भरना है, लेकिन पैसे देने में आगे पीछे करता है.
<coughs> मित्रांनो, याला मराठी सुद्धा येत आहे. जरा आपलं पाणी जरा लागू झालं त्याला इकडचं जरा रव रव.
थोड़ा खुजली भी आ रही है इधर,
<laughs> जरा खुजली बी अरे म्हणते.
लेकिन हाथ भी थक गया, पैर भी थक गया, गान गान भी थक गई, सब थक गए.
बघू शकता मित्रांनो, चांगला कापूस आहे, पण आता व्हिडिओमध्ये आपल्याला असं दिसतंय ते. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला कापूस देणं चालू आहे, परंतु खाजू इतकी सुटू राहिली का लो आमच्या लेबरलाही परेशान आहे. गोली गोलीच पाकिट दाखव. गोलीचा पाकिट तुम्ही बघू शकता. या गोळ्यांना काही फरक पडा. आता आम्ही नाईन्टी टाकली याच्यात. नाईन्टी टाकून आणि याला चोळाचं काम चालू आहे सॅनिटायझर वाणी. हे बा, हे आमचे माणसं खाजू खाजू परेशान आहे. इधर देख रहे, खाज खाज के परेशान है, पण क्या करेंगे. हे ऐसे गुता आले आमच्या माणसाला.
खुजली कर रहा ना, क्या करें?
जान दे, दारू का सैनिटाइजर लगा ले तू. <laughs>
दारू भी लगा था जब भी बहुत खुजली कर रहा ना.
अरे लगा ले कुछ, क्या पेट्रोल मारो फिर.
पेट्रोल मारे कि कुछ भी कर, जला देगा जब भी खुजली करेगी. क्या है रे, इधर खुजली कर रही है यार सब.
देख, पाहू शकता मित्र, भलती काजेवर.
दारू दारू बाटली लगाने से
गिला करून गिला करून घ्या. अच्छा, तोंड गिन पुसून घे दारूच्या ना.
ये चालू इसकी गाड़ी आई जाए.
क्या बॉडी नहीं बता रहा मैं, फुटकड़े बता रहा तेरे. अभी तो बहुत है रे, अभी अच्छा है ना, सुपर सुपर है अभी.
नहीं मैं उतार मैं उतार तो
गंदा कपास दे दिया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर कापूस अ, घरामध्ये टाकत असाल तर तुम्ही अशा प्रकारे वाळू टाका, जेणेकरून कापूस अशा प्रकारे खराब होणार नाही.
भर नहीं है.
आम्ही काही ठिकाणी वाळू टाकली होती आणि काही काही ठिकाणी टाकलं नसल्यामुळे ते असं कापूस खराब झालेला आहे. तर याची तुम्ही काळजी घ्या. पाट्टा टाकला ते असं पाट्ट्यामध्ये लागून जातं, ते खालून सरकी खराब होती, फुगती. धन्यवाद.
हाँ, क्या तू भी इधर <laughs> गिर गए.
छी छी. खतमच आहे काही पोरं.
ले ले.
पाणी नाही.
के जाए रे गिल्ले.